मित्र हो, शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आपण उभा आहोत सध्या कुलाबा किल्ल्यावर. अलिबागमध्ये हा किल्ला आहे आणि कुलाबा किल्ल्याच्या प्रवेशद्वाराकडील डाव्या बाजूच्या तटबंदीवर आपण आहोत. सध्या समुद्राला ओहोटी असल्यामुळे समुद्र मागे आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की किल्ल्याचे साधारणतः तीन प्रकार आहेत, डोंगरी, भुईकोट आणि सागरी. सागरी किल्ल्यांचं महत्त्व महाराजांनी ओळखून ज्याप्रमाणे कुर्टे बेटावर सिंधुदुर्ग नावाचा आजचा किल्ला महाराजांनी बांधून काढला, हिरोजी इंदुलकर स्वराज्याचे आर्किटेक्चर म्हणूयात आपण, इंजिनियर म्हणूया, त्यांनी तो बांधला. त्याचबरोबर महाराजांनी जंजिरा, जे असं म्हटलं जातं की महाराजांचं अपूर्ण स्वप्न आहे, जे पुढे संभाजी महाराजांना देखील साध्य झालं नाही, त्यासाठी अनेक प्रयत्न केले गेले. कारण सिद्धी जोहरला माहिती होतं की हा किल्ला दुसऱ्या कोणत्याही परकीय शक्तीपेक्षा फक्त घेऊ शकतील तर ते मराठेच घेऊ शकतील. आणि कोंडाजी बाबांच्या माध्यमातून संभाजीराजांनी केलेला प्रयत्न इतिहासाला आणि आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याचबरोबर सागरावर नियंत्रण ठेवायचं असेल आणि परकीय शत्रू स्वराज्यात घुसू द्यायचा नसेल तर अनेक प्रकारचे दुर्ग, जलदुर्ग राजांनी बांधले, संभाजी राजांनी बांधले आणि पुढे राजाराम महाराजांच्या काळात देखील अनेक किल्ले आणि त्यांचं संरक्षण केल्याचं आपल्याला ज्ञात आहे. या कुलाबा किल्ल्याच्या एक्झॅक्ट समोर झूम करून जर दाखवता आलं, मोबाईलमुळे त्या काही मर्यादा आहेत, तर आपल्याला खांदेरी आणि दुसरीकडे असलेलं उंदेरी असे दोन किल्ले दिसतात. पुसटचा कदाचित तुम्हाला अंदाज येईल. खांदेरी आणि उंदेरी हे दोन किल्ले जे आहेत ते कुलाबा किल्ल्याच्या जवळ आहेत. तिकडे जाता येत नाही किंवा पर्यटनासाठी तिकडे परमिशन नाही, परवानगी नाही. परंतु जिथे जिथे किल्ला बांधणं शक्य होईल, ज्या ज्या बेटावर किल्ला बांधणं शक्य होईल त्या त्या बेटावर मराठ्यांनी किल्ले बांधून काढले आणि अनेक वर्ष स्वराज्याला परकीय शक्तींपासून अबाधित ठेवले. आपण जंजिरा कव्हर करणार होतो, पण 27 तारखेपासून पुढील 4 महिने जंजिरा किल्ल्यावर पर्यटकांना जाण्यास बंदी घातल्यामुळे आपल्याला तिथे जाता आलं नाही. मग आपण आज कुलाब्यावर आलो आणि आज आपण संपूर्ण कुलाबा तुमच्यासमोर ठेवला आहे. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी माझं यूट्यूब चॅनल बघत राहा, त्याला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करत राहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.